नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दह्यातली मिरची. ही मिरची खूप छान लागते खायला आणि ही दह्यातली मिरची म्हणलं ना की गावाकडची आठवण येते. गावाकडे दह्याची मिरची खूप प्रमाणात बनवतात आणि शेतामध्ये खायला नेतात अशी मिरची दह्यातली बनवून. याचा ठेचा पण करतात मिरचीचा आणि ही मिरची खायला एकदम अशी भारी लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर लागते दह्याची आणि मिरचीचं कॉम्बिनेशन. तुम्ही ही चटणी एकदा जर बनवली तर तुम्ही रोज रोज बनवून खाल, इतकी छान अशी ही चटणी तयार होते बनवून. याला दह्यातली मिरची असं म्हणतात. मी काय केलं, थोड्याशा मिरच्या घेतल्या आणि त्या बारीक कापून घ्यायच्या. थोडीशी कोथिंबीर घेतली, 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या पाकळ्या मी बारीक कापून घेतल्या चाकूने. आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं, शेंगदाण्याचं कूट भाजलेलंच घेतलं आणि एक छोटी वाटी मी दही घेतलं, दही ताजंच घेतलं. आणि याच्यानंतर थोडीशी हळद घ्यायची, हळद आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि जिरं आणि मोहरी. चला तर बनवूया मस्त अशा स्वादिष्ट दह्यातल्या मिरच्या. स्वादिष्ट मिरच्या बनवण्यासाठी मी काय केलं, तवा घेतला. हा तवा जास्त काळा झालेला आहे कारण चुलीवरती पण याच्यावर स्वयंपाक होतो आणि गॅसवरती होतो, म्हणून हा तवा जास्तच काळा होतो आणि तेलाने तर खूपच काळा होतो. तर मी काय केलं, तव्यावरती एक पळी छोटी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर याच्यावरती थोडंसं जिरं टाकायचं आणि थोडीशी मोहरी टाकायची. याला चांगलं तडतडू द्यायचं. तडतडल्यानंतर लगेच याच्यामध्ये लसूण टाकायचं. लसणाच्या छोट्या छोट्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. लगेच थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता याला मस्त असं परतून घ्यायचं, असं मस्त असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर याच्यावरती मिरच्या टाकून घ्यायच्या. याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घरात आपल्या जर माळवं नसेल, माळवं जर संपला असेल, भाजीपाला आपल्याला बाजारात जायला कंटाळा आला असेल तर आपल्याला भाजी नसली तर आपण अशा ह्या मिरच्या, दह्यातल्या मिरच्या बनवून लगेच आपण पोळीसोबत खाऊ शकतो. आणि खूप लवकर पण छान अशा मस्त अशा भाजून घ्यायच्या. एकच नंबर लागतात ह्या मिरच्या आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतात.